पावसाळा सुरू झाला की साथीचे आजार नेहमीच डोकं वर काढत असतात. गतवर्षी धुळे जिल्ह्यामध्ये डेंग्यू, मलेरिया, डायरिया यांसारख्या साथीच्या आजारांनी मोठ्या प्रमाणावर थैमान घातलं होतं. यावर्षी देखील साथीच्या आजारांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ होत असल्याचं बघायला मिळतंय. दरम्यान धुळेकरांनी बाहेरचे अन्नपदार्थ घेणं टाळावं, घर आणि परिसर स्वच्छ ठेवावा, पाणी उकळून प्यावं आणि आजाराची कोणतीही लक्षणं आढळल्यास तात्काळ उपचार घ्यावे, असं आवाहन जिल्हा रुग्णालयाचे अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर महेश भडांगे यांनी केलं आहे.
तेव्हापासून वातावरण बदललं आहे, पावसाळा सुरू झाला आहे. तेव्हापासून जवळपास आमची जी OPD होती 700-800ची, तर आता जवळपास 1200पर्यंत OPD गेली. पण त्यापैकी जर बघणार तर जवळपास 60%पेक्षा जास्त रुग्ण हे जुलाब, उलट्या, ताप, सर्दी, खोकला या आजाराचे येत आहेत. जरी आपल्याकडे पाणी किती जरी स्वच्छ येते, नगरपालिका स्वच्छ पाणी देते, पण तरी आपली पण जबाबदारी की आपण पाणी उकळून पिलं पाहिजे. आणि सोबतच आपल्या आजूबाजूला जर काही मच्छर उत्पत्ती होणारे काही ठिकाणं असतील डास उत्पत्तीचे, की जिथं डबके साचले काय असेल, की त्या डबक्यांपासून मच्छर येऊन पुन्हा आपल्याला डेंग्यू असेल, चिकनगुनिया असतील, असले आजार पसरू शकतात. म्हणून आपण तीही काळजी घेतली पाहिजे. म्हणजे आपलं पाणी व्यवस्थित प्या आणि आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवा, तर आपले जवळपास 99% आजार, संसर्गजन्य आजार हे कमी होऊ शकतात. बाहेरचं खाणं टाळा, एवढंच सांगू इच्छितो. आता जर आमच्या वार्डात जर बघणार तर 105 रुग्ण ॲडमिट आहेत. त्यापैकी जवळपास सर्दी, खोकला, जुलाब, उलटीचे जर पेशंट बघणार तर 70 पेशंट जवळपास तेच आहेत आमचे.
साथीच्या आजारांमुळे 700 रुग्णांची OPD 1200वर जाऊन पोहोचली आहे. तर 105 रुग्ण जिल्हा रुग्णालयात आतापर्यंत दाखल झाले असून यातील 70हून अधिक रुग्ण हे साथीच्या आजाराने ग्रस्त असल्याचं समोर आलंय. यामुळे धुळेकरांनी वाढत्या साथीच्या आजारांचं प्रमाण पाहता जास्तीत जास्त सतर्कता आणि काळजी बाळगण्याचं आवाहन Maza Maharashtra न्यूजच्या वतीनं आम्ही देखील आपणास करत आहोत. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. धुळे लोकसभा मतदारसंघात सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आणि मालेगावमध्ये कर्करोग हॉस्पिटल मंजूर करा, अशी मागणी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी संसदेत केली आहे. केंद्रानं सादर केलेल्या अर्थसंकल्पानुसार योग्य सेवेच्या 2024-25च्या बजेटमध्ये 90,958.63 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली.
या तरतुदीमधून खासदार बच्छाव यांनी हॉस्पिटलची मागणी केली आहे. देशभरातून केंद्राला सर्वाधिक कर महाराष्ट्रातून मिळतो, मात्र 13 कोटी जनतेच्या पदरी मात्र निराशा येत असल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. अर्थमंत्र्यांनी विकसित भारतासाठी 9 प्राधान्यक्रम जाहीर केले, परंतु त्यात आरोग्य व्यवस्थेला स्थान मिळालं नसून या उलट आवश्यकतेपेक्षा 73% कमी बजेट देण्यात आलंय. महाराष्ट्र राज्याच्या लोकसंख्येचा विचार करता मुंबई, नाशिक, धुळे आणि पुण्यामध्ये एम्स रुग्णालयांची स्थापना होणं गरजेचं आहे. याचाही अर्थसंकल्पामध्ये समावेश करण्यात यावा, अशी मागणी खासदार शोभा बच्छाव यांनी केली आहे.
सादर झालेल्या अर्थसंकल्पात महाराष्ट्र राज्यासाठी काहीही दिलेले नाही. यावेळी अर्थसंकल्पात आरोग्यावर भर दिला जाईल अशी अपेक्षा होती, परंतु घोर निराशा या ठिकाणी झालेली आहे. सभापती महोदय, माननीय अर्थमंत्र्यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पीय भाषणात विकसित भारतासाठी 9 प्राधान्यक्रम जाहीर केले, परंतु सभापती महोदय, अत्यंत खेदाने सांगावे लागत आहे की त्यात आरोग्याला स्थान मिळालेले नाही. या उलट आवश्यकतेपेक्षा 73% कमी धरण्यात आले आहे. केंद्राचे आरोग्य बजेट दरवर्षी 3.3 लाख कोटी रुपये असायला हवे होते. या अर्थसंकल्पात 91,000 कोटी रुपये देण्यात आले आहे. हे गरजेच्या केवळ 27% आहेत. महाराष्ट्रातील केंद्र सरकारच्या अखत्यारीतील सर्व रुग्णालयांमध्ये, जसे की GT hospital, KEM hospital, Saint George hospital, JJ group hospital, Cama hospital इत्यादींमध्ये पायाभूत सुविधांचा अभाव आहे. उपकरणे नाहीत पुरेसे आणि कर्मचाऱ्यांची कमतरता यामुळे रुग्णांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. यासाठी केंद्र सरकारने तातडीने किमान 10,000 कोटी रुपये निधींची उपलब्ध करून द्यावा. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र आरोग्य विभागामध्ये 18,000 पदे रिक्त आहेत, ज्यात डॉक्टरांची 1,600 पदे आणि 16,400 इतर महत्त्वाचे पदे, मेडिकल व पॅरामेडिकल पदे ही रिक्त आहेत. ती सर्व पदे तातडीने या ठिकाणी भरावीत अशी मी या ठिकाणी मागणी करते. महाराष्ट्रात एकच एम्स रुग्णालय आहे, जे नागपूरमध्ये आहे. महाराष्ट्राच्या लोकसंख्येचा विचार करता मुंबई, नाशिक, धुळे आणि पुण्यातही एम्स रुग्णालयाची स्थापना होणे गरजेचे आहे. याचाही अर्थसंकल्पामध्ये समावेश करावा. उन्हाच्या झळा आणि पावसात दिवसभर गावोगावी आरोग्यसेवा देणाऱ्या महाराष्ट्रातील आशा वर्कर्सना राज्य सरकारकडून केवळ 6,000 रुपये मानधन देण्यात येते.
केंद्र सरकारने केंद्रीय अर्थसंकल्पात तरतूद करून त्यांच्या सुरक्षेबरोबरच त्यांचा पगार किमान 20,000 रुपयांपर्यंत वाढवावा आणि त्यांचा प्रवास भत्ताही वाढवावा अशी माझी मागणी आहे. ऑस्टॉमी हा एक गंभीर असाध्य रोग आहे आणि भारतातही तो झपाट्याने वाढत आहे. हा गंभीर आणि असाध्य आजार अपंगत्वाच्या श्रेणीत आणण्यासाठी सामाजिक न्याय मंत्रालयाने याबाबत बिल सभागृहात आणावे. या आजाराची संपूर्ण माहिती आरोग्य मंत्रालयाकडे उपलब्ध आहे आणि इतर काही देशांमध्ये याला अपंगत्वाची श्रेणी प्राप्त झाली आहे. अध्यक्ष महोदय, आयुष्यमान भारत योजना PMJAY साठी या अर्थसंकल्पात जी काही तरतूद करण्यात आली ती 7,500 कोटी रुपयांची आहे, परंतु अनेक रुग्णालयांमध्ये या योजनेअंतर्गत उपचार दिले जात नाही. माझी मागणी आहे की सरकारी रुग्णालयांबरोबरच सर्व खाजगी रुग्णालयांमध्येही ही योजना लागू करावी. अध्यक्ष महोदय, जागतिक आरोग्य संघटनेनुसार भारत सरकार आणि इतर देशात 2023मध्ये आरोग्यावर GDPच्या किमान 3.2% खर्च करतात, तर अमेरिकेत हा आकडा 16% होता. भारताचे शेजारी नेपाळ, चीन आणि भूतानही या बाबतीत पुढे असल्याचे दिसून येत आहे.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, दिल्ली. धुळे जिल्ह्यामध्ये नेहमीच पाण्याचा प्रश्न सर्वसामान्यांना भेडसावत असतो. रेन वॉटर हार्वेस्टिंग सारख्या पर्यायांचा अवलंब अद्यापही या ठिकाणी पाहिजे तितक्या प्रमाणावर केला जात नसल्याचं वारंवार समोर येत आहे. रेन वॉटर हार्वेस्टिंगद्वारे पाणी जमिनीमध्ये जिरवून या पाण्याचा वापर केला जाऊ शकतो अशी संकल्पना डोळ्यासमोर ठेवत दोंडाईचा पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांनी पोलीस ठाण्याच्या छतावर साचणाऱ्या पाण्याचं रेन वॉटर हार्वेस्टिंग करण्याचा निर्णय घेतला होता. यामुळे हजारो लिटर पाणी जमिनीत जिरलं जाणार आहे. यामुळे भूगर्भातील पाण्याची पातळी वाढण्यास मदत होईल असा विश्वासही पोलिसांकडून व्यक्त केला गेला आहे. दोंडाईचा पोलीस ठाण्याच्या आवारात जेसीबीच्या सहाय्यानं सुमारे 7 बाय 7 आकाराचा आणि 7 फूट खोल असा खड्डा तयार करण्यात आलाय. यामध्ये लहान मोठे दगड, खडी, रेती, कोळसा, माती इत्यादी टाकून हा खड्डा बुजवण्यात आला असून पोलीस ठाण्याच्या छतावर साचणारं पाणी PVC पाईपद्वारे या खड्ड्यात सोडलं गेलंय. यामुळे लाखो लिटर पाणी जमिनीत जिरून भूगर्भातील पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता आहे. यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी देखील रेन वॉटर हार्वेस्टिंगचा प्रयोग करावा असं आवाहन दोंडाईचा पोलिसांकडून केलं जात आहे. पवन मराठे, Maza Maharashtra News, दोंडाईचा.
कोरोनाच्या लाटेच्या कालावधीमध्ये पोलीस, महसूल आणि आरोग्य सेवेतील कोरोना योद्ध्यांचा मृत्यू झाला आणि त्यांना 50 लाखांचा विमा दिला गेला. मात्र लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकारांना केवळ घोषणांच्या व्यतिरिक्त काहीही मिळालं नाही. या कालावधीमध्ये राज्यात 150 पेक्षा जास्त पत्रकार मृत्युमुखी पडले, मात्र त्यांना मदत मिळाली नाही. समाजाच्या हितासाठी काम करणारा पत्रकार त्याच्याकडे दुर्लक्ष झालंय. मात्र आता राज्यभरात आपण संवादाच्या माध्यमातून संपर्क अभियान राबवत असून शासनासमोर पत्रकारांच्या या व्यथा मांडणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांनी धुळ्यामध्ये दिली आहे.
दीक्षाभूमी ते मंत्रालय पत्रकार संवाद यात्रा ही 28 जुलैला सुरू झालेली आहे आणि ती 20 ऑगस्ट रोजी मंत्रालयावर जाणार आहे. त्या ठिकाणी यात्रेचा समारोप होणार आहे. कोरोनानंतर विशेषतः पत्रकारांसमोर जे काही विषय निर्माण झालेले आहेत, वर्तमानपत्रांसमोर विषय निर्माण झाले आहेत, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये काम करणाऱ्या बांधवांसमोर जे विषय निर्माण झाले आहेत, या सगळ्या विषयांना घेऊन पत्रकारांचा पत्रकारांशी संवाद आणि पत्रकारांचा समाजातल्या वेगवेगळ्या घटकांशी संवाद करत जे काही मागण्या आहेत या मागण्या सरकारसमोर ठेवण्यासाठी ही संवाद यात्रा आहे. या संवाद यात्रेमध्ये सुरुवातीपासून समाजातल्या वेगवेगळ्या सामाजिक संघटनांनी अत्यंत उत्स्फूर्तपणे पाठिंबा दर्शवलेला आहे. जागोजागी पत्रकार या संवाद यात्रेचं स्वागत करतायत. प्रतिनिधी स्वरूपाचं मी फक्त समोर येऊन मांडतो आहे. सगळ्यांच्या वेदना, सगळ्यांच्या भावना या घटकाला न्याय मिळाव्या अशा प्रकारच्या आहेत. सरकार हे दयाळू असतं, त्यामुळं 20 तारखेला जेव्हा ही यात्रा जाईल त्यावेळेस सरकारचे कान आणि डोळे उघडे आहेत असं गृहीत धरून सरकार समोर येईल आणि या मागण्यांबाबत साध्यबाबत विचार करून पत्रकारांच्या आणि माध्यम क्षेत्रातल्या अत्यंत माफक अपेक्षा आहेत, त्या कुठल्याही सरकारच्या अडचणीच्या नाही, पण या घटकाला न्याय मिळावा अशा प्रकारच्या त्या मागण्या आहेत. आणि त्यामुळे लोकशाहीमध्ये ही माध्यम व्यवस्था, जिल्हा तालुका पातळीची माध्यम व्यवस्था, माध्यम वर्तमानपत्र या ठिकाणी काम करणारे पत्रकार जर सक्षम असतील तरच सामान्य माणसाचा आवाज लोकशाहीमध्ये बुलंद राहू शकतो, व्यवस्थेपर्यंत पोहोचू शकतो. त्यामुळं या स्थानिक पातळीवरच्या वेगवेगळ्या सामाजिक संघटना आणि राजकीय संघटनांनी यामध्ये सहभाग नोंदवावा आणि सरकारने याची दखल घ्यावी एवढीच अपेक्षा.
दीक्षाभूमी ते मंत्रालय पत्रकार संवाद यात्रेच्या निमित्तानं आज ते धुळ्यामध्ये होते. यावेळी त्यांनी मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघामध्ये आपला महाराष्ट्र कार्यालयात पत्रकारांसोबत संवाद साधला. त्यांच्यासोबत यात्रेचे संयोजक प्रवीण सपकाळे, संघटनेचे सरचिटणीस विश्वास आरोटे, प्रसिद्धी प्रमुख नवनाथ जाधव, उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष किशोर रायसाकडा, मराठवाड्याचे वैभव स्वामी, जळगावचे नागराज पाटील, नंदुरबारचे जगदीश सोनवणे, धुळ्याचे जितेंद्रसिंह राजपूत, नरेंद्रसिंह जामदार यांसह अनेकांची उपस्थिती होती. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष यशवंत हरणे आणि सदस्य राजेंद्र गर्दे यांनी मुंडे यांचा सत्कार सन्मान केला. माजी अध्यक्ष हेमंत मदाने आणि योगेंद्र जुनागडे, सदस्य मनोज बैसाने, पवन मराठे, जॉनी पवार, सुनील पाटील यांच्यासह अनेकांनी पत्रकारांच्या समस्या संवाद रूपानं मांडल्या. पत्रकार हा व्यवस्थेचा चौथा स्तंभ आहे, मात्र त्याच्या अवस्थेकडे सरकार पाहत नाही. पण राज्यकर्ते हे डॉक्टरच्या भूमिकेत असून त्यांना समस्या सांगण्यासाठी या संवाद यात्रेच्या माध्यमातून प्रयत्न केला जाणार आहे. कोरोनाच्या कालावधीमध्ये वृत्तपत्रांना आणि पत्रकारांना मोठा फटका बसला. या काळात शासकीय कोरोना योद्ध्यांना मयत झाल्यात 50 लाखांचा मदतीचा हात दिला गेला, मात्र पत्रकारांना हा लाभ दिला गेला नाही. यामुळे आता या संवाद यात्रेच्या माध्यमातून राज्यभरातील पत्रकारांच्या समस्या शासन दरबारी मांडणार असल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात आलंय. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. वाढीव घरपट्टी रद्द व्हावी यासाठी विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन करणाऱ्या आमदार फारुख शाह यांची मुख्यमंत्र्यांनी भेट घेत वाढीव घरपट्टीला स्थगितीचे आदेश दिले होते. मात्र मंत्रालय स्तरावरून वाढीव घरपट्टी स्थगितीचे कोणतेही आदेश आले नसल्याची माहिती मनपा स्तरावरून समोर आली आहे. याबाबत आमदारांना विचारणा केली असता जुन्या दरानेच धुळेकरांनी घरपट्टी भरावी, लवकरच प्रधान सचिवांचे आदेश मनपाला प्राप्त होतील अशी माहिती दिली आहे. शिक्षक कॉलनी येथील रस्ता काँक्रिटीकरण उद्घाटनाप्रसंगी आमदार फारुख शाह बोलत होते. आमदारांना आंदोलन करून अनेक दिवस झाले, मात्र अद्यापपर्यंत मंत्रालय स्तरावरून घरपट्टी स्थगितीचे आदेश का आले नाही याबाबत विविध चर्चांना उधाण आलंय.
मला रात्री पण एका पत्रकाराचा फोन होता, एका संपादकाचा, आणि माझा आता सकाळीच बोलणं झालेलं आहे. प्रधान सचिव साहेब ते पत्र तयार करताय आणि लवकरच तुम्हाला गुड न्यूज मी देणार आहोत. तुम्ही काही काळजी करू नका. मी सर्व शहरवासियांना आवाहन करतो की आपण जे जुने दर होते त्या जुने दराप्रमाणेच घरपट्टी भरावी आणि बाकीच्या जे पुढच्या आहे बाकी सर्व मी बघेन.
उद्घाटनाप्रसंगी आमदार डॉक्टर फारुख शहा, MIMच्या महिला जिल्हाध्यक्षा डॉक्टर दीपश्री नाईक, योगेश इशी, नितीन गायकवाड, राजेंद्र पवार, सुनील लोंढे यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे शहरामध्ये बेशिस्त वाहन चालकांमुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होतीये. बेशिस्त वाहनांची पार्किंग केल्यामुळे देखील वाहतूक कोंडीचा परिणाम शहरामध्ये वाढलाय. यामुळे धुळे शहर वाहतूक नियंत्रण विभागाच्या वतीनं संतोषी माता चौक परिसरात बेशिस्त वाहनधारकांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आला. वाहतूक विभागातर्फे गुरुवारपासून कारवाईला सुरुवात करण्यात आली आहे. आज देखील बेशिस्त वाहनधारकांवर वाहतूक विभागातर्फे कारवाई करण्यात आली. आतापर्यंत जवळपास अनेक बेशिस्त वाहन, triple seat, fancy number plate, कर्णकर्कश आवाज करणारी बुलेट अशा वाहनधारकांवर कारवाई करण्यात आली असल्याचं वाहतूक शाखेच्या नवनिर्वाचित पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांनी सांगितलंय.
धुळे शहर वाहतूक शाखेकडनं संतोषी माता चौकात इथे एक ड्राईव्ह घेण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये आपले सर्व शवाशाचे कर्मचारी, अधिकारी बऱ्यापैकी हजर होते. आम्ही एक जे ट्रिपल सीट आहे किंवा मोबाईलवर संभाषण करत जाणारे वाहन, fancy number plate, broken number plate, without number plate आणि इतर विविध हेडखाली जे आहेत त्याच्यावर कारवाई करण्याच्या संदर्भाने हा ड्राईव्ह घेतलेला होता. तर अशामध्ये आम्हाला असं पण आढळलं की जे मुलं 18 वर्षाच्या आत आहेत आणि जे ज्यांच्याकडे लायसन्ससुद्धा नाही आहे, लर्निंग लायसन नाही, अशी मुलं गाडी चालवताना मिळून आले. त्या मुलांच्या पालकांना बोलवून त्यांना समज देण्यात आलेली आहे आणि त्यांना सक्त सूचना देण्यात आलेल्या आहे. अशा प्रकारची जी कारवाई आहे शहर वाहतूक शाखेकडनं याच्या पुढेही वारंवार केली जाईल आणि त्याच्यात सातत्य राहणार आहे. माझं धुळे शहरच्या नागरिकांना आवाहन आहे की याच्या पुढे त्यांनी कुठल्याही प्रकारचं रस्त्यामध्ये पार्किंग, रहदारीला अडथळा होईल, ट्रिपल सीट जाणे, तर अशा मोबाईलवर बोलत जाणं आणि आपल्या जे पाल्य आहेत लहान यांना गाडी देऊ नये आणि त्यांच्यावर लक्ष ठेवावं, हे मी असं धुळे शहरच्या नागरिकांना आवाहन करते.
या कारवाई दरम्यान अल्पवयीन मुलं देखील वाहन चालवताना आढळून आले असून बेशिस्त आणि नियम मोडणाऱ्या वाहनधारकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. यापुढे देखील बेशिस्त वाहनधारकांवर अशाच प्रकारे कारवाई सुरू राहणार असल्याचं पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांनी यावेळी सांगितलंय. तसेच धुळेकरांनी नियमांचं पालन करून वाहन चालवावं आणि 18 वर्षाखालील मुलांना वाहन देऊ नये असं आवाहन त्यांच्याकडून करण्यात आलंय. दरम्यान या कारवाईमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांच्यासह धुळे शहर वाहतूक शाखेचे पोलीस अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.